आईला ही लय आगाऊ आहेत की रे. अखंड की नाही, मला वाटते हे काय म्हणतात ते, दार उघड बाई, दार उघड, पैठणी घ्यायसाठी येऊन बसली आता. हा वाघिणीनो माझ्या, जेवणं बिवणं बोंबालीत. आता आत येताना झालं काय, ते कुठे गेलं दादा? अ बाई, इथं, इथं, इथं आहे बघ, मागल्या साईडला आहे. कोण आहे मला जाताना मारतील. मी म्हणलो काय झालं? काय नाही म्हणला, माझी कारभारीण इथं बसली हा. मी म्हणलो कशाला? पैठणीला. आता म्हणलो ती काय दार उघडत नसती, आता दार कुठलं उघडती, पैठणी घेऊन आता घरला. म्हणला मी घेतो तुला पैठणी. कुठली पैठणी म्हणलो, तिची मला लुगडे घेतो आणि हे बसतोय. अशी सगळी तरा ही काय काय म्हणताय आणि तर वाकरा गावाला पहिली चांगलीच गोष्ट म्हणला ना का नाही, होय, ही पंचायतची, ग्रामपंचायतची साडी घालल्या का नाही, जबऱ्या जबऱ्या, ए टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा. काय होय, होय, होय. अशी ही परंपरा. आता काहीतरी दुसरं वर्ष आहे, मला वाटतं ही योजना बिजना मला त्या दादानी सांगितलं, या दादानी सांगितलं, योजना आणतोय, परत ते काय बचत गट काय ते फुल ना फुलाची पाकळी म्हणून सगळेजण देतात. असंच तुमचं गाव खाली सुखी समाधानी राहू दे. आता नवीन इंग्लिश वर्ष येऊ घातले. होय, आपला दख्खनचा राजा ज्योतिबा याचा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांच्यावर कायम राहू दे, एवढीच कधी अंबाबाई चरणी प्रार्थना. होय, चला, रामकृष्ण हरी.